तर फायनली आमचे कांद्याची रोपं लावून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा. अशी रोपं लावले पूर्ण. ह्याला विकायचं आहे आणि ह्याची एक जोडी आहे, पण ती कुठं आहे काय माहीत. तर ह्यांना विकायचं आहे. ज्याला पाहिजे त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीच पकडून घेऊन जावा, कारण आम्हाला भेटत नाहीत ते. आम्ही जेव्हा काम करतो ना तेव्हा ते आमच्या संगतीच असतात, जरा पण घाबरत नाहीत. आणि काय ह्या पक्षाचं नाव मला कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. तर आता आम्हाला मिरच्यांची रोपं लावायची आहेत खालच्या ओप्यामध्ये. तर चला भेटूयात थोड्या टायमात. खुरपं पाहिजे मग.
ते काय
तर चला मिरच्यांची रोपं लावायला.
लावायचं
पायाला लई टोचते.
एवढ्या डोक्यात मिळालं त्यात काय म्हणून.
पाय बघा आमचे चिखलात. आणि हे लय टुपतं. मगाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं. हां, ह्या त्याचा मित्र आमच्या संगतीच चाललाय. चल रे, चल ये, तुझा मित्र वरती आहे, जा. पाय काय जाग्यावर राहत नाहीत. तर मगाशी मी मिरच्या दाखवल्यात ना, तिथे लावणार होतो आम्ही एक्स्ट्रा. हा काट्यापेक्षा टोचतंय, खतरनाक. सुकली नाही माती ही, ती खूप तुटते अशी, कडक झाली एकदम, काळी माती आहे. आणि पावसाळ्यामध्ये पाय असे सटक होतात, सटकतात, सॉरी. काय
पाणी सोडून दिलंय म्हणून कुठं
इथं पाणी सोडलंय.
ते काय
शॉर्टकट पाणी जायचं मिरच्यांना.
कुठं तर ते
हे काय इथं पाण्यात.
तुला घेऊन येतो त्यांच्या. अभी किती घेत नाही.
हा.
पाणी सोडून द्यायचा, धुणं सगळं सोडणार ते दिन सोडले आधी आया पाणी घाला म्हणून तांबे घ्या लावला आणि ह्यातून सोडले का?
ते लावी घे इकडं आण सकाळ मोबाईल ठेवता बंद कर.
ओके. <laughs> पाणी लय झालं.
माप कर करायची.
हा, टमाटर जगलंय की.
हे तर मग जाय नाही म्हणजे जाय ना रे. बीज चांगलं नसेल त्या भाड्याने.
छोटे छोटे. काय माहिती.
मागं बी आग एकदा आणलं तर ते उगवायला साधारण ते
चला आता ही मिरचीची रोपं आम्ही लावणार आता ह्या उरलेल्या जागेमध्ये.
ते दा तांबाटचं कुठे कुठे ते आळी करणे ते बी करू.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आम्ही कोल्हापूरकर या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आम्ही आज शेतामध्ये काहीतरी लावतो आणि तुम्हाला दाखवतो. कोको लाड करून घेते बघ. तर आम्ही आता उत्तूरमधून कांद्याच्या पेंड्या आणल्या, खूप साऱ्या आहेत. आणि इथे आहेत टमाटरचं रोपं. आणि इथे हे काय
मिरची ते
काहीतरी आहे, नाव येत नाही तुम्हाला, कोबीसारखं असतं काहीतरी, त्यांना पण नाव आठवत नाही आता. तर आम्ही आता इथं सऱ्या पाडून घेतलेत आणि आई मेथी पेरते आणि पाणी द्यायला चालू केले. आणि ह्या सऱ्यांमधून आता आम्ही कांद्याच्या पात लावणार. इथून पाणी घेतले. इथून इकडे आम्ही कांदा लावणार
बघ.
आणि इकडून भाज्या पेरणार एवढ्या ओप्याला.
ते नाही ना हो चालेल.
कोको तू पण मदत कर काय. हे कोको.
पाणी इकडे यायला लागलं मागं.
छोटे छोटे आहेत कांद्याचे. तर
तिकडे इकडे यायला साठी ठेवले.
ठेवले खरं ते पाहून मागे यायला त्या मेथ्या थोडं टाकले.
ना.
तिकडे जायचं नाही.
कुठे कुठे भेटतं?
ते औषध घेतलं तिकडे.
मग काय विचारलं नाही. ती पिशवी नीट बांधायची ना, खेकडा भेटला असता. आता एक खेकडा भेटला आम्हाला, तो मी वरती टप्पामध्ये जाऊन सोडून आले. छोटासाच आहे, एवढा एवढा. आमच्या तळावामधून आला या पायपानी खाली पाण्याबरोबर.
चल.
ते काय पेरतायत आता आई?
चल. लाल लाल भाजी.
हा, लाल माठ चावतंय स्वतःच डोक पाय.
लाल माठ.
<laughs> नाही चावणार तो, काय हुशार आहे.
भाजी.
लाल माटाची भाजी आई पेरतायत, म्हणजे काळं बी असते ते, ते होतं ना उतूरला.
आणलंय ना ते काय?
ते पेरतायत. ते उगवलंच नाही काय आणि आणलेलं परवा बी तिकडं खाली घातलेलं. पाणीच नाही पोचलं बांधापर्यंत तुमच्या मशीनने. मिरचीचं रोपं लावले आहेत अर्धी. तर चला मी दाखवते. खालच्या ओप्यामध्ये लावले. लवंगुज आता नाव आठवलं ते. मी आता तुम्हाला रोप दाखवलं ना, ते कोबीसारखं असते, छान लागतं. कोबीसारखंच भाजी करायची. ह्या ओप्याला लावलेलं आम्ही गेल्या वर्षी, खाऊन खाऊन कंटाळलं. कोबी काय खायचं मन नाही झालं, ते खाल्लं आम्ही भरपूर. कोबी आम्ही विकत आणलीच नाही, कारण ते सेम कोबीसारखंच असतं. इथं मका थोडं थोडंच उगवलंय. ह्या ओप्यांमध्ये मका पेरलाय, आता उगवलाय बारीक बारीक. पाणी दिले दोन तीनदा. मी नको तुडवाय, नाही तर तेच मरायचं. तर चला, आम्ही परवा मिरचीची रोपं लावलेली, आता आणली ती नंतर लावणार. आणि आम्ही परवा लावलेली ते आणि आम्ही त्याला पाणी पण दिलं. सुकलेत आता जरा. आणि आम्ही कुपन केलं सगळं साड्या लावून आईच्या फाटलेल्या. एवढीच लावलीत, कारण रोपं नव्हते आमच्याकडे. आता आणलेत आम्ही, आता लावणार. हे आमचा आंब्याची बाग आणि काजूची बाग आणि तिकडे चिक्कू पण आहेत. इकडे नारळाची झाड बघितली असेल कधीतरी व्हिडिओत माझ्या. त्या आंब्याला मोहर पण आले, पण मला आत्ता आतमध्ये जायला एंट्री नाही आहे. इथं तुम्हाला दाखवलंच, थांबा दाखवते. हे कळंबी आंबे आहेत ना, त्याला आता मोहर आलाय, मग काय माहीत असं. आमच्या शेतात तुळशी लय आहेत बाबा. अशी मुंबईला भेटतात का? ह्याचं बी पडलं की आता इकडून पूर्ण होणार. आणि मी 2-3 तुळशी तिकडे वरती नेऊन लावल्या, त्या पण 2 जगल्या आणि एक मेली. चिक्कूला चिक्कू आलेत आमच्या तिकडे, दिसतात का तुम्हाला? लांबून दिसायची नाही.
मिरचीला अजून पाणी द्यायचं बाकी राहिले. टमाटरची झाडं जगली. रोपं लावायचे. आज लावून टाकूया आम्ही सगळं. पाणी आहे ना, पाणी असल्यामुळे सगळं काही आपण करू शकतो. फक्त पाणी पाहिजे, बरोबर ना? ते इथे आहे तुमचा चिकू. मी एवढ्या गवतातून जाऊन तुम्हाला दाखवते. छोटे छोटे आहेत अजून, एवढे काही मोठे नाहीत. आणि काजूला पण मोहर आलाय बऱ्याचपैकी. ह्या तुरीनं कधी तुरी लागायच्या काय माहीत. सगळ्याच्या आधी लावली आणि आत्ताशी फुलं पडलेत तर तुरी लागली. पायांची जर मालिश करायची असेल ना तर ह्याच्यावरनं चालायचं, लय मस्त मालिश होते, कडक एकदम. <laughs> लय टुपतं बिना चपलीचं मशनीपेक्षा. जोंधळांची तोंड बांधलेत कारण पोपटांची तोंड कमी बंद नाही होत म्हणून ह्यांची बांधून टाकलेत. लय पोपट येतात संध्याकाळचे, मस्त वाटतात एकदम. हिरवे हिरवे गार आणि लाल त्यांची चोच असते, छान वाटतात. व्हिडिओ घ्यायच्या, फोटो काढायच्या आधीच पळतात, ते काय उभे राहत नाहीत.
तो बाहेरचा पाठ राखायचा तसा पैसा भरायचा.
चिखल झाला. भात लावा,
तसंच लावायला लागतं हे रोपाला लावल्या.
तसंच लावायचं. खाली तिथं पाणी जाते वाटतं.
जाऊन तिथलं बंद करूया.
ती बिळ बिळ पडलेलं आहे तिथं जरा तांबाट जरा नाही औषध घालायला पाहिजे.
चला आता आमची कामं करतो.
लई बिळ आहेत.
कोको झोपला. कोकोला काही काम नाही.
एक सरी होती का बघायची तरी बराबर येते मग होत्यात बराबर 7 पेंडी.
लावल्यावर दाखवते तुम्हाला. आता मी लावाय चालले. बाय.
दमला
बघला
मध्येच नाही जाते.
पानकावळा
बोधावर ठेव.
व्हाईटवाला
तीन पिंडीत एक सरी झाली.
ते
एकात किती 25 असतात
नारळाच्या झाडावर.
फरक आहे.
ना, अडवून घातला असेल तिकडे गेला असता.
तर फायनली आमची मिरचीची रोपं लावून झालेली आहेत.
हा
पाणी पण दिलेलं आहे.
तिथं असं हे करून एवढ्यात
किती
असं हे लाव कट्टा आणि जाते तिकडं फोर्सने, मग तिकडं जाईल ते पुढे.
आता बघू कष्टाचं फळ किती भेटतंय. भेटेल भेटेल. <laughs> छोटी छोटी रोप आहे.
काही आणला बारका असतं कर्ज टाकायचं.
पाईप कसला बारका इथं लाव, वळणार नाही असा.
कधी ते अभि म्हणजे तिकडे जाते इकडे
इकडं असं घे, तिकडं इथं हे करू, तिकडं तुंब लागणार ते.
जाते का बनवते.
तर पूर्ण आमची काजू बाग आहे, काजू बाग. इथून ते त्या पूर्ण कोपऱ्यापासून पर्यंत. ए कोको ये इकडं. कोको आमचा फिरतोय. ए ये इकडं. आता त्याची फिरायला जायची वेळ झाली आणि मग येते 6:30ला. ये इकडं. पूर्ण ही काजू बाग आहे,
इकडे येणार नाही पाणी, तिथंच येणार कोपऱ्यात.
लॉकडाऊनमध्ये लावलेला. मी सांगितले मला वाटतं कुठल्या तरी व्हिडिओमध्ये, माहीत नाही तरी परत सांगते. तिथपर्यंत आहे पूर्ण. वावर आहे तर पावर आहे, खरं आहे ना? ही फुलं कसली आहेत काय माहीत. किती छान फुलं आहेत ना, मस्त. पण ही वाढतच नाहीत, लॉकडाऊनमध्ये लावलेत. त्यांना काजू पण नाही. कावळे ओरडते बसून
ते बरोबर चालेल. ते एवढं
येईल ते आता, येते इकडे फिरून.
एकाच झाडावर किती. शाळा सुटली त्यांची. <laughs> खूप सारे आवाज येतोय.
कधी या झाडाची त्या ह्याच्या बांधावर इथं टाकायचं.
कायांची मीटिंग आहे काय?
तिकडं पाणी घालायचं नाही. तिकडं पाणी घातलं की तिकडे तुझ्या बायकडे तिथं टाकलं की इकडे तुमचे तिकडे दोन्हीकडे जाते.
कावळ्यांची मीटिंग आहे, मीटिंग चालू. काय खास विषय आहे. किती सारे एका झाडावर बसले. ह्याच्यात राजा कोण आहे? <laughs> बघितलं, कुठल्या तरी कानाखाली दिली, मोठा मॅटर झालाय. <laughs> हो जाओ सोडवायला.
निलेशला पाठव.
निलेशला कशाला? तो इकडे येऊ नाही शकत, तुम्ही हजर आहे नाही तर जावा. कोको या,
यंदा भिजत असं ते
चल भाकरी देते,
ते लांडरे येतील जरा, तो फरका सडा करतो तिथे का
चल. हा चल, बोललं तसं आलास, चल चल भाकरी देते, चल चल मी जाते, बाय बाय. तू सॉरी नाही बोलत ना? येतोस येतोस? भाकरी पाहिजे? हा म्हण, हा बोल. कोको असं काय, असं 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 काय शेपूट हालून करतोस. कोको भाकरी पाहिजे तर शेपूट हलव.
टाकली जाईल पाणी तिकडे
कोको भाकरी पाहिजे? <laughs> कोको शेपूट हलवतोय. <laughs> कोको भाकरी पाहिजे? शेपूट हलव तरच समजेल तुला भाकरी पाहिजे. कोको भाकरी पाहिजे? ए <laughs> झालं, इगो त्याचा हे होतो, हार्ट होतो एकदाच. <laughs> चल बाय. तर चला सर्वांना बाय. इथेच व्हिडिओ एंड करते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. आम्ही कोल्हापूरकर या. हे आमचे पाऊस चालू झालाय तिकडं, मशीन लावली आहे त्या कांद्यांना पाणी द्यायला. तिथे दाखवते वरती गेला, नंतर व्हिडिओ एंड करते.
आडू नको.
ती आळी भरलेली अशी जास्त पाणी
मका कोकोचा मोडला डोका. कोको चल चल, इथलं खायला पाहिजे ना, माझ्या पुढं लागलाय, शहाणा आहे तो. आणि खाल्ली एकदा भाकरी की जाईल. हे इथं पण तेच आहे, पाणीच पाणी. चल भाकरी पाहिजे तुला, शहाणा आहेस तू. मी नाही येत, जा तू एकटा जा. कोको जा, बाय.
मी नाही येत, मी जाते. गेला, परत येईल बघा. <laughs> शहाणा आहे लय. परत येतो. गेलं नाही ना की येईल. त्याची वाट बघायला लागेल. हे आहे पाणी, शावर. <laughs> ती मशीन गोल गोल फिरते, पाणी देते सगळी पूर्ण ओप्याला. मी तर उभं राहिली ना तर मला पण भिजू. खूप लांब लांब पाणी जातं. गार जमीन झाली. हरभरा पेरला याच्यात. आता कांद्याची हे लावलं, रोपं लावली. आता पाणी दिलं. बघू आता शेतकऱ्याची मेहनत, फळ कसं भेटतंय ते. कंबर गेली लावून लावून. <laughs> तर चला बाय, इथेच व्हिडिओ एंड करते. आमचा हरभरा उगवला आणि वाटाणे आणि कांदा, त्याचा व्हिडिओ मी टाकते ह्याच्यामध्ये. आम्ही कांदा कसा लावलाय तो. आणि इकडे हरभरे उगवलेत हे बघा. आणि याच्यामध्ये कोथिंबीर पण घातली, म्हणजे धने पेरलेत. आणि मेथी पण घातली वाटतं.
सांगितले उद्या दिवस म्हटलं सोडणार. कुठं जायचं होतं ते.
किती छान वाटते ना हरभऱ्याची आमटी, छान होते. हा भाजी जी आम्ही केलेली, आईने केलेली आम्ही. आता उगून आले. आणि भुईमुंग घातलेला पण व्हिडिओ मी नक्कीच शेअर करेन. चला मग बाय. व्हिडिओ नक्की बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आलं काढूया असं. तेच.